नमस्कार मित्रांनो, आनंदी जीवनशैली या मालिकेमध्ये आज आपण बोलणार आहोत आपल्या विचारांशी रिलेटेड अशी एक गोष्ट आहे की ज्याच्यावर मला आपल्याशी नक्कीच बोलायला आवडेल. ती अशी ती गोष्ट म्हणजे आपल्या धारणा किंवा मान्यता किंवा त्याला आपण बिलीफ सिस्टीम असं म्हणू शकतो. तर का अभ्यास करावा बिलीफ सिस्टीमचा? तर मला असं वाटतं की आपले जे विचार आहे, समजा दिवसाला आपल्या मनामध्ये चाळीस ते पन्नास हजार विचार येत असतात, तर हे विचार निर्माण होण्यामागे धारणा किंवा बिलीफ सिस्टीमचा खूप मोठा भाग असतो. जे आपल्या मनामध्ये जे विचार निर्माण होतात त्याला प्रामुख्याने तीन गोष्टी कारणीभूत असतात. एक तर आपला काही मागचा अनुभव म्हणजे पास्ट एक्सपिरियन्स. समजा एखाद्या व्यक्तीच्या बाबतीत आपला मागचा काही अनुभव तसा निगेटिव्ह किंवा पॉझिटिव्ह असेल तर त्या व्यक्तीची आठवण झाली की आपल्याला त्या बाबतीत तसे विचार निर्माण होऊ शकतात. किंवा कोणी आपल्याला काही इन्फॉर्मेशन दिली, समजा ही व्यक्ती अशी असं कोणतरी सांगितलं तर आपले ते विचार त्याप्रमाणे निर्माण होऊ शकतात. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे की जी धारणा किंवा बिलीफ सिस्टीम आपल्या मनामध्ये त्या विचारा त्या व्यक्तीविषयी किंवा त्या गावाविषयी किंवा त्या देशाविषयी, शहराविषयी काय Belifs आहे, काय मान्यता आहे, काय आपल्याला इन्फॉर्मेशन ऑलरेडी, त्यानुसार आपण त्याच्यानुसार तसे विचार निर्माण करतो. तर नेमकं काय बिलीफ सिस्टीम म्हणजे काय? तर मला असं वाटतं साधारणपणे आपण जन्मल्यानंतर आजूबाजूच्या परिस्थितीपासून आपल्याला एक इन्फॉर्मेशन घ्यायला सुरू करतो आणि आपल्यामध्ये तशा प्रकारचे काही प्रोग्राम्स तयार व्हायला सुरुवात होते आपल्या ब्रेन्समध्ये, साधारणपणे आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये. तर आणि मी असं म्हणाल की साधारण वयाच्या सात किंवा आठ वर्षापर्यंत एखाद्या बाळाचा मेंदू जवळपास ऐंशी टक्के डेव्हलप होत असतो. आणि ह्या कालावधीमध्ये आजूबाजूच्या परिस्थितीनुसार त्या बाळाने समजा त्याच्या आईवडिलांची आर्थिक परिस्थिती, सामाजिक परिस्थिती, राजकीय परिस्थिती, आईवडिलांचं दोघांमधील म्हणजे इंटरपर्सनल रिलेशनशिप कसं होतं किंवा त्यांच्या कुटुंबात अजून किती लोकं होते, त्यानुसार त्यांच्या घरामध्ये एकंदरीत वातावरण कसं होतं, म्हणजे पॉझिटिव्ह होतं की कुठंतरी घरातमध्ये भांडणं असायचे किंवा अजून काही निगेटिव्ह वातावरण असायचं, त्यानुसार मला असं वाटतं त्या धारणा त्या बाळाच्या बनतात. आणि साधारण <clears throat> असं म्हटलं जातं की एक बाळ <clears throat> जन्मल्यापासून वयाच्या आठव्या वर्षापर्यंत ते बाळ जवळपास तीन लाख प्रोग्राम आपल्या ब्रेनमध्ये डाउनलोड करतं आहे. आणि हे प्रोग्राम म्हणजे थोडक्यात काय की मी असं म्हणेल हे तुम सर्व प्रोग्राम त्याच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये बसतात आणि त्यानुसार मला वाटतं ते आयुष्य पुढं जगत असतात. ह्यालाच आपण विचार किंवा धारणा असं म्हणतो. कारण का की एखाद्या गोष्टीला कसं रिॲक्ट व्हायचं हे मी माझ्या आतमध्ये जे काही प्रोग्राम्स आहेत त्यानुसारच मी माझं मन किंवा माझं आतलं सबकॉन्शियस माइंड काम करतं आहे.
त्याच्यामुळे आपल्या मनामध्ये काय आहे हे फक्त आपणच जाणू शकतो, ते दुसरं कोणी जाणू शकत नाही. आणि त्या जाणण्याला फक्त आपल्या धारणा किंवा मान्यता कारणीभूत असतात. त्याच्यामुळं मला असं वाटतं की ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे आपल्या डेव्हलपमेंटमध्ये, आपल्या सामाजिक किंवा आपल्या वैचारिक डेव्हलपमेंटमध्ये किंवा आपल्या मनामध्ये आनंद जर निर्माण होत नसेल, आपल्या आयुष्यात जर आनंद नसेल, तर नक्कीच त्याच्यावर थोडासा विचार केला पाहिजे की आपल्या धारणा काही चुकीच्या आहे का. तर धारणाचं एक साधारण मी उदाहरण देऊ इच्छितो. एक सात आंधळे असतात, आंधळे असतात, त्याच्यामुळं ते डोळ्यांनी काही बघू शकत नाही. तर सात आंधळ्यांनी हत्ती पाहिला असं एक उदाहरण. तर आंधळे असल्यामुळे ते फक्त स्पर्शाने हत्ती बघू शकतात. म्हणजे ज्यांनी पायाला हात लावला त्याला हत्ती खांबासारखा वाटतो, ज्यांनी हत्तीच्या पोटाला हात लावला त्याला हत्ती भिंतीसारखा वाटतो, किंवा ज्यांनी हत्तीच्या शेपटीला हात लावला त्याला हत्ती सापासारखा वाटतो. साधारण आपल्या बिलीफ सिस्टीम किंवा धारणा अशा तर नाही बनल्या आहे ना की मी जर पायालाच हत्ती समजतोय आणि मी तोच जगाला सांगण्याचा प्रयत्न करतो की तुम्ही याला हत्ती म्हणा. म्हणजे कुठंतरी धारणा जर चुकीच्या असेल तर मला असं वाटतं की कदाचित आपलं जगणं पुढचं खूप असह्य होऊन बसतं किंवा आपल्या जीवनामध्ये जो आपल्याला निखळ आनंद पाहिजे तो मिळणं मला असं वाटतं बऱ्यापैकी दुरापास्त होतं. त्याच्यामुळं ह्या ज्या धारणा आहे ह्या असं म्हटलं जातं की आपल्या मध्ये एक समज असा आहे की धारणा म्हणजे मी असं म्हणतो स्वभाव, एखादी व्यक्ती अशी आहे असं आपण म्हणतो किंवा ती व्यक्ती पण म्हणते मी असा आहे, आणि हा स्वभाव आपण बदलू शकत नाही असं पण बऱ्याच लोकांचा समज असतो. पण मला असं वाटतं की हा एक आपला मेंटल ब्लॉक आहे. हा ह्या धारणा किंवा ह्या गोष्टी आपण नक्की बदलू शकतो. फक्त एक आहे की त्याच्यावर आपल्याला खूप काम करावं लागेल, कारण ते असं नाही की मी आज ठरवलं आणि उद्या माझ्या धारणा बदलतील, नक्कीच नाही. कारण आपल्या जन्मापासून ते आपल्या मनामध्ये बिंबलेले आहे, आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये तसे प्रोग्रामिंग झालेले आहे. मी असं म्हणाल सबकॉन्शियस माइंड म्हणजे आपलं जवळपास असं आहे की एक सॉफ्टवेअर आहे आपल्या जाग जन्म आपल्या जीवनासाठीचं. जसं तुमच्या मोबाईलमध्ये एक सॉफ्टवेअर असतं आणि हार्डवेअर असतं, तसं आपलं एक शरीर म्हणजे एक हार्डवेअर आहे आणि तुमचं एक सबकॉन्शियस माइंड म्हणजे एक मो जगातलं सर्वात मोठं सॉफ्टवेअर आहे. या सॉफ्टवेअरमध्ये जे जे प्रोग्राम आहे त्यानुसार आपण आपलं जीवन जगत असतो. तर मला असं वाटतं धारणा किंवा आपल्या काही चुकीच्या बनल्या असेल तर हे जे सॉफ्टवेअर बनलं आहे आपलं, हे बन हे रिप्लेस करण्याचं किंवा हे चेंज करण्याचा अधिकार आपल्याकडे आहे, मी असं नक्कीच समजतो, आणि ते आपण शंभर टक्के करू शकतो. फक्त त्याच्यावर आपल्याला काम करणं गरजेचं आहे. पहिली गोष्ट की आपल्या धारणा काही चुकीच्या बनल्या आहे का हे ओळखणं पण गरजेचं आहे. तर हे ओळखायचं कसं, तर मी असं म्हणाल की जर आपल्या जीवनामध्ये आनंद कमी असेल किंवा आपल्या कुटुंबामध्ये एकमेकाशी आपले रिलेशन चांगले नसेल किंवा आपल्या काम करण्याच्या ठिकाणी किंवा समाजात वावरताना आपले रिलेशन चांगले नसेल, आपलं हेल्थ चांगलं नसेल किंवा आपल्या कुटुंबाचं हेल्थ चांगलं नसेल, तर ह्या गोष्टी जर वारंवार घडत असेल निगेटिव्ह, तर मला असं वाटतं की नक्कीच आपल्या धारणा काही अंश चुकलेल्या असू शकतात. आणि त्याच्यामुळे ह्या धारणा बदलणं हे शंभर टक्के फक्त आपल्या एकट्याच्या हातात आहे, ज्याच्या स्व ज्याच्या त्याच्या स्वतःच्या. दुसरा व्यक्ती कोणीही तुमच्या धारणा बदलू शकत नाही. मग तर तुम्ही जर ठरवलं, तुम्हाला याच्यावर वारंवार जर तुम्ही चिंतन करत राहिला आणि चांगले विचार काहीतरी ऐकत राहिला. मी एक उदाहरण म्हणून सांगतो की समजा एक बादली, त्यात गढूळ पाणी, पण आपल्याला त्या बादलीतलं पाणी ओतून न देता त्यातलं पाणी स्वच्छ करायचं आहे, तर फक्त त्या पाण्यामध्ये जर एक चांगल्या पाण्याचा नळ जर आपण काही तास चालू केला तर ॲटोमॅटिक त्या बादलीतलं संपूर्ण गढूळ पाणी निघून जातं आणि त्या बादलीत संपूर्ण नितळ पाणी होतं. तर मला असं वाटतं की आपल्या मनामध्ये जरी किंवा आपल्या धारण्यामध्ये काही चुकीचे विचार असू शकतात नक्कीच, पण जर तुम्ही चांगल्या विचारांचं त्याच्यावर एक ओत वरून कायम चिंतन चालू ठेवलं, एक फ्लो चालू ठेवला, तर मला असं वाटतं की आपल्या धारणा आपण नक्की बदलू शकतो. आणि जर तुम्ही जर धारणा बदलल्या तर मी असं म्हणाल की तुमचा जो पर्पज ऑफ लाईफ आहे की तुमचं जगणं ह्या पृथ्वीवर फक्त आनंद आणि आनंद स्वरूप असणं, हे नक्कीच मी म्हणतो की तुम्ही ते मिळवू शकता आणि तो तुमचा हक्क आहे. मी परत सांगतो की आनंदी जगणं हा आपल्या या पृथ्वीवरचा हक्क आहे. तर मला असं वाटतं की जर आपल्या जीवनात आनंद कमी असेल तर आपण आपल्या धारणा बदल चेक केल्या पाहिजे प पहिल्यांदा. आणि जर असं असं वाटतंय की चुकीचं आहे तर नक्कीच मित्रांनो आपण त्या बदलायचा प्रयत्न केला पाहिजे. आणि मी शंभर टक्के तुम्हाला खात्री देतो की तुम्ही त्या बदलू शकता. तर नक्कीच आपण याचा विचार कराल अशी अपेक्षा आहे. Thank you, धन्यवाद.